आज प्रचारसभा घेतली. महायुतीच्या प्रचारासाठी शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबईत वरळी मतदारसंघात प्रचार रॅली काढली. यावेळी भाजपा नेते आशिष शेलार उपस्थित होते. आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत, मैदानात उतरून मदत करतो, ही वेळ शाखेत बसण्याची नाही तर लोकांशी संवाद साधण्याची आहे, असं सांगत त्यांनी विरोधकांवर टीका केली. महायुतीच्या कामाच्या जोरावर मुंबईत महायुतीचाच विजय होईल असा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केला.
आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत आणि मैदानात उतरून लोकांना भेटत असतो. आता शाखांमध्ये ही वेळ शाखांमध्ये बसण्याची नाही, ही वेळ घराघरात जाण्याची आहे. आम्ही म्हणतो door door to door, door to door जा, लोकांना भेटा, संवाद साधा. ही वेळ शाखेत बसण्याची नाही आहे. त्यामुळे मुंबईकर कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये देतील. महायुतीचाच विजय महापौर या ठिकाणी होईल.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज पुण्यात